नमस्कार. तर आज आपल्या फॅक्टरीमध्ये हा इम्पॉर्टेड कॉर्नर बनलेला आहे. तर खूप साऱ्या लोकांचं असं मत असते की मॅडम, आमचा हॉल छोटा आहे आणि छोट्या हॉलमध्ये कॉर्नर कसा बसणार? तर तुम्ही बघू शकता की हा किती डिसेंट आणि खूप सारं काम केलं आणि खूप डिझाईन केलं ह्याच्यामध्ये. आणि हा इम्पोर्टेड कॉर्नर आहे, बघू शकता तुम्ही. हा 7 बाय 7मध्ये एकदम छोटासा कॉर्नर आहे. त्याच्या पिलोज बघा, राऊंड शेपमध्ये अशा केलेल्या आहेत. ह्याच्या बॅकला पण या कॉर्नरची अशी शंकरपाळी टाईप अशी डिझाईन केलेली आहे. ह्याच्या बॅगमध्ये हे रेक्रॉनच्या बॅग आहे. इथं बघू शकता हे हँडल, या हँडलला असे शेर लावलेले आहेत, काहीतरी नवीन. आणि हे आहे ना, याला अशी खड्यांची डिझाईन केलेली आहे अशी पट्ट्या मारून. आणि हे हेडरेस्ट आहे, हे माहिती आहे तुम्हाला, मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. हा सोफा मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे एका कस्टमरच्या ऑर्डरचा सोफा आहे हा. आणि कस्टमर डिझाईन स्वतः घेऊन आले होते, फक्त इश्यू होता जागेचा. तर त्यांच्या घरामध्ये हॉल छोटा असल्यामुळं त्यांना इम्पोर्टेड सोफा हा छोट्यातल्या छोट्या साईजमध्ये बसवून द्यायचा. कस्टमरचा हॉल लहान असल्यामुळं त्यांना कमीत कमी जागेमध्ये छोट्या छोटा सोफा करून पाहिजे होता आणि तो आपण बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता त्याच्याबरोबर हा 2 बाय 2.5चा teapoy आहे, त्याला पण असा डायमंड वर्क केलेला आहे. त्याच्यावर अशी काच, ही काच अशी वरून पण टाकता येते, पण त्यांना अशी आतनं पाहिजे होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सोफ्याला हे शेर तुम्ही दोन्ही बाजूने बघितलं, जसं मी मगाशी सांगितलं, ते कसा सोफा झालेला आहे बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारचे सोफ्यांचे कलेक्शन पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. Thank you.